साताऱ्याच्या निकालाकडे देशाचे लक्ष लागले होते. या निवडणुकीत शरद पवारांच्या करिश्म्याने पुन्हा एकदा udayanrajebhosle पराभूत होतील असा अंदाज दिग्गज राजकीय विश्लेषक लावत होते. त्यांच्या दाव्याप्रमाणेच उदयनराजेंची सीट खरंच धोक्यात होती. साताऱ्यात पिपाणी नसती तर तुतारीच वाजली असती असे आता आकड्यांवरून स्पष्ट होतंय. साताऱ्यात पिपाणीने तुतारीचा गेम केला अशी जोरदार चर्चा देखील सुरू आहे. तुतारी आणि पिपाणी हा घोळ नेमका काय झालाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि MaxMaharashtra चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. राष्ट्रवादीमधील फुटीनंतर शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह देण्यात आलं होतं, पण अनेक मतदारसंघांमध्ये अपक्ष उमेदवारांना पिपाणी हे चिन्ह दिले गेले. या दोन्ही चिन्हांमध्ये साम्य असल्याने मतदारांमध्ये गोंधळ होईल अशी भीती sharad pawar गटाने अगोदरच व्यक्त देखील केली होती. निवडणूक आयोगाने हे चिन्ह बदलावे अशी मागणीही करण्यात आली होती. मात्र निवडणूक आयोगाने ही मागणी फेटाळून लावली. आता सातारा लोकसभेमध्ये शशिकांत शिंदे यांचा झालेला पराभव आणि अपक्ष उमेदवाराला पडलेली मते यावरून ही भीती खरी ठरल्याची चर्चा सुरू आहे. सातारा लोकसभेत शशिकांत शिंदे यांचे तुतारी हे निवडणूक चिन्ह होते. तसेच अपक्ष उमेदवार संजय गाडे यांना पिपाणी हे चिन्ह देण्यात आले होते. चिन्हांचा नेमका काय गोंधळ झालाय आणि याचा निकालावर काय परिणाम झालाय समजून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. udayanrajebhosle यांना मिळालेली मते 5,71,134, शशिकांत शिंदे यांना मिळालेली मते 5,38,363. शशिकांत शिंदे 32,771 मतांनी पराभूत झाले. पिपाणीवर लढलेल्या अपक्ष उमेदवाराला मिळालेली मते 37,062. पिपाणीवर लढलेल्या अपक्ष उमेदवाराला चिन्हांच्या साधर्म्यामुळे ही मते मिळाल्याचा अंदाज लावला जात आहे. त्यामुळे बुडत्याला पिपाणीचा आधार म्हणण्याची वेळ sataraloksabha मतदारसंघात आली. उदयनराजेंच्या जलमंदिर परिसरात बरसत असलेल्या मंगल सप्तसुरांमध्ये पिपाणीचा मोठा हात असल्याची चर्चा साताऱ्यात रंगली. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही MaxMaharashtra चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.